नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशी चक्रातल्या आठव्या म्हणजेच मंगळ ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या वृश्चिक राशीच्या ऑगस्ट 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. अर्थात हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे. तर यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती मात्र आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहयोग, ग्रहदशा, महादशा, अंतर्दशा आणि ग्रह परिस्थिती जशी असणार त्यानुसार आपल्याला अनुभवायला मिळतील. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ मिळणारे ढोबळ परिणाम निश्चित आपल्याला अनुभवायला मिळतीलच. आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण नियोजन आणि व्यवस्थित लक्ष ठेवू शकता या महिन्यावर. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस, अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. तर या महिन्यातले शुभ परिणाम आपल्या राशीला वाढवता यावेत याकरता आपल्या राशीच्या मंडळीने कोणते करायचे आध्यात्मिक उपाय, ही माहिती सुद्धा व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपण घेणार आहोत. त्या व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नेहमीच प्रत्येक व्हिडिओच्या खाली देत असतो. अवश्य हे व्हिडिओ सुद्धा महत्त्वपूर्ण असतात, जे आपण कधीही नेहमी पाहू शकता, तर ते अवश्य पहा. चला तर जाणून घेऊया ऑगस्ट महिन्यात आपल्या वृश्चिक राशीसाठी कसे असणार आहेत ग्रहयोग आणि त्याचे शुभाशुभ परिणाम. या महिन्यामध्ये आपल्या राशीचा स्वामी ग्रह मंगळ, हा मंगळ ग्रह जवळजवळ महिन्यासाठी म्हणजे 30 ऑगस्ट पर्यंत कुंडलीच्या लाभ म्हणजेच एकादश स्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहे. ज्याचा लाभ म्हणजे आपण याआधी जे काही सुरू केलेलं कार्य असेल, याआधी जी काही आपण आपल्या कार्याच्या अनुषंगाने घेतलेली मेहनत असेल, ती खऱ्या अर्थाने लाभ पोचवण्याचं, विविध मार्गाने हे लाभ पदरात पाडण्याचं काम हा महिना करेल, म्हणजे शुभ राहील हा महिना. मग हा लाभ आर्थिक असेल, कामाच्या विविध संधी मिळवून देणारा असेल, काही चांगल्या आणि प्रतिष्ठित लोकांच्या सहवासाच्या ओळखीचा असेल, नवीन कार्याच्या एखाद्या ओळखीचा सुद्धा असेल. त्यामुळे या महिन्यात आपल्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक संधी, व्यक्ती, ओळख, अनुभव किंवा एखादा वेगळा वाटणारा विचार यावर आपल्याला डोळ्यात तेल घालून लक्ष द्यायचंय, कारण हीच संधी, ही वेळ आपल्या जीवनाला चांगल्या अर्थाने कलाटणी देणारे राहणार आहे. धाडस, पुढाकार, नेतृत्व, अभ्यास, वेळेचं काटेकोर असलेलं नियोजन, प्रत्येक कार्याची परिपूर्ण असणारी आखणी हे आपल्या व्यक्तिमत्वातले चांगले गुण आपल्याला खऱ्या अर्थाने फायदा मिळवून द्यायला या महिन्यात अधिक प्रमाणात मदत करताना दिसत आहेत. तसेच जी मंडळी जागेच्या व्यवहारामध्ये काम करतायत, जसे की जागेचं प्लॉटिंग करणं, जागेच्या व्यवहारात मध्यस्थी म्हणजे एजंट म्हणून काम करणं, खरेदी विक्री यांच्यासाठी नवीन कामाच्या संधी या महिन्यात मोठ्या प्रमाणात मिळवून द्यायला हा मंगळ मदत करेल.
तर ज्यांचे जुन्या जागेचे खरेदी विक्रीचे व्यवहार काही कारणामुळे अडकून पडलेले आहेत त्या मंडळीने सुद्धा पुन्हा एकदा या कामात खरेदी विक्रीच्या जागेच्या यशस्वीपणे जर लक्ष देत आहे तर ते पुढे सरकायला मदत करेल. तसेच ज्यांना जागेत गुंतवणूक करायची, जागा खरेदी करायची आहे त्यांनी सुद्धा अवश्य पुढाकार घ्यावा. तर ज्यांना घर बांधायला घ्यायचं आहे त्यांनी सुद्धा यासाठी हा महिना शुभ आहे. जी मंडळी मेडिकल क्षेत्राशी जोडलेली आहेत, अगदी नोकरी, व्यवसाय, शिक्षण अशा कुठल्याही माध्यमातून त्यांच्यासाठी सुद्धा काही नवीन संधी मिळवून देणारा रविग्रहाचा योग या महिन्यामध्ये उत्तम जुळून आलेला आहे. त्या दृष्टीने अवश्य आपल्या कार्यक्षेत्रावरती लक्ष ठेवा आणि संधीचं सोनं करा. व्यावसायिक मंडळींनी 20 ऑगस्ट नंतर जुन्या उधारी आणि उसनवारी यांच्या वसुलीसाठी आपले प्रयत्न सुरू करायला हरकत नाही. मात्र त्याआधी आपल्या व्यवसायात मोठ्या उधारी करण्याचं मात्र टाळा, नाहीतर नुकसान होईल. कुठल्याही लोभाला बळी पडून शॉर्टकट मार्गाने पैसे मिळवणं व त्यासाठी गुंतवणूक करणं यासाठी सुद्धा हा महिना फार अडचणी आणि नुकसान वाढवणारा राहील. त्यामुळे अशी काही संधी दिसली तर कृपया त्यापासून लांब राहा, सांभाळून व्यवहार करा. Medical, pharma, banking, logistic, IT, engineering, बांधकाम, खाणकाम, कोळसा, लोखंड, तेल, पेट्रोकेमिकल्स, इलेक्ट्रिसिटी, इलेक्ट्रॉनिक, अग्नी, मशिनरी अशा क्षेत्रात कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना, मग ती नोकरी असेल, व्यवसाय असेल, हा महिना विशेष लाभाच्या संधी देणारा आणि कार्य वाढवणारा आहे. विद्यार्थ्यांना आपल्या आरोग्यावरती लक्ष द्यावं लागणार आहे व वादावादीपासून थोडंसं विद्यार्थी वर्गाने स्वतःला दूर ठेवावं. परंतु जे विद्यार्थी कला आणि क्रीडा क्षेत्राशी संबंधित आहेत त्यांच्यासाठी मात्र हा महिना अत्यंत चांगल्या संधीचा राहील, शुभ राहील. या विषयातील एखादं मेडल सुद्धा आपण अवश्य मिळवू शकता. आध्यात्मिक आणि गूढशास्त्राचा अभ्यास करणारी मंडळी किंवा काम करणाऱ्या मंडळींनी आपल्या कामाचा आवाका वाढवायला हा महिना उत्तम संधी देणारा आहे, त्याचा अवश्य उपयोग करा. थोडक्यात काय मंडळी, तर वृश्चिक राशीसाठी हा महिना प्रामाणिकपणे कष्ट घेऊन अभ्यास करून जी मंडळी काम करतायत त्यांच्यासाठी अतिशय उत्तम राहील. धार्मिक कार्य, धर्मस्थळांना भेट देणं यासाठी अवश्य नियोजन या महिन्यात करू शकता. आरोग्याच्या संदर्भात मधुमेह, किडनी, पित्तविकार या संदर्भात थोडं काळजीने जास्त वागायचं आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचे किंवा वास्तूचे सूक्ष्म सशुल्क असे मार्गदर्शन जर आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं यातलं मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि नंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून हे मार्गदर्शन आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहज आपल्या घरबसल्या घेऊ शकता. आणि यासाठी जो आमचा संपर्क नंबर आहे तो आहे 9892156163. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा या महिन्यातला जर विचार केला तर या महिन्यामध्ये आपल्या राशीसाठी power, auto, electronic, electricity, IT, Pharma, infra, petrochemical, steel, engineering हे सेक्टर विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करतील. अर्थात योग्य जाणकार व्यक्तीचा, एक्सपर्ट व्यक्तीचा सल्ला घेऊन अवश्य गुंतवणूक करा. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभ आणि शुभकारक असणार आहे, मात्र घाईने निर्णय घेऊ नका. तर मंडळी, ही होती या ऑगस्ट महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि अर्थातच त्याचे परिणाम, राशी भविष्य. आता आपण जाणून घेऊन या ते म्हणजे थोडक्यात परंतु अतिशय महत्त्वाचं दैनिक राशीफळ. आणि यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस 1 ते 31 ऑगस्टमधले समजायला अजून जास्त सोपे जाते. महिन्याचे पहिले दिवस म्हणजे 1-2 ऑगस्ट आरोग्य आणि खर्च या संदर्भात थोड्या तक्रारी वाढवतील, काळजी घ्या. अनावश्यक खरेदी शक्यतो टाळा. एखादा लांबचा प्रवास या दिवसात संभवतो, प्रवासामध्ये काळजी घ्या. 3 ते 9 ऑगस्ट पुढील 7 दिवस गुंतवणूक, आर्थिक निर्णय, महत्त्वाची कामं यासाठी अवश्य नियोजन करा. स्वतःवर काम करण्यासाठी हे दिवस शुभ असतील. जवळपासचे प्रवास कामानिमित्त करण्यासाठी अत्यंत शुभ दिवस. भावंडांची साथ उत्तम मिळेल. कुटुंब व स्वतःसाठी महत्त्वाचे निर्णय या काळात अवश्य घेऊ शकता. आपल्या कार्याचा होणारा गुणगौरव, पदप्रतिष्ठा, मानसन्मान मिळण्याचे योग या दिवसात अतिशय शुभ आहेत. 10-11 ऑगस्ट थोडी चिंता वाढवणारे दिवस राहतील. अर्थातच घरासाठी थोडा त्यासाठीच वेळ काढा. घरातील महत्त्वाच्या गोष्टींच्या खरेदीसाठी मात्र ही वेळ उत्तम आहे. वाहन, घर, जमीन, जुमला यांच्यासाठी निर्णय घेणं, प्रत्यक्ष खरेदी करणं, पाहणी करणं, शोध घेणं यासाठी हे दिवस शुभ राहते. 12-13 ऑगस्ट आनंद देणारे दिवस. तसेच विद्याभ्यास, नोकरीचा शोध, इंटरव्ह्यूज, काही महत्त्वाच्या परीक्षा यासाठी हे दिवस अनुकूल राहते. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक, प्रॉफिट बुकिंग यासाठी लाभाचे दिवस. 14-15 ऑगस्ट थोडी आरोग्याची काळजी घ्या, धावपळ दगदग कमी करा. आपल्या विरोधकांवरती लक्ष ठेवा. आपल्या कार्यातला सावधपणा जास्त वाढवा. हाताखाली काम करणाऱ्या मंडळींना सांभाळून घ्या आणि लक्षही ठेवा. 16, 17, 18 ऑगस्ट हे 3 दिवस कागदपत्रांची काही कामं असतील, डॉक्युमेंट्स, महत्त्वाच्या लोकांच्या गाठीभेटी, महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी हे दिवस उत्तम. व्यावसायिक तसेच विवाहविषयक निर्णय घेणं, विचार करणं अवश्य फायद्याचं राहील. 19-20 ऑगस्ट वादावादीपासून थोडंसं स्वतःला दूर ठेवा, टाळा. या दिवसात कुठलेही निर्णय फार काळजीपूर्वक घ्या आणि इथेही आपल्याला आरोग्यावर लक्ष ठेवायचं आहे. 21 ते 27 ऑगस्ट हे सलग येणारे 7 दिवस मात्र महत्त्वाची कामं हातात घेणं, नोकरी संदर्भातले निर्णय घेण्यासाठी शुभ दिवस. कार्याला भाग्याची साथ आणि वडीलधारी मंडळींची साथ उत्तम मिळेल. धर्मकार्य, यात्रा, धार्मिक स्थळांना भेटी देणं यासाठी हे दिवस अनुकूल राहतील. काही चांगल्या बातम्यासुद्धा या काळात कानावरती पडतील. 28-29 ऑगस्ट इथे मात्र महत्त्वाचे निर्णय घेताना पूर्ण विचार करून काळजी घेऊन घ्यायचे, तर काही आर्थिक व्यवहार या काळात न केलेले फायद्याचे राहतील. आणि आता महिन्यातले शेवटचे 2 दिवस 30-31 ऑगस्ट आपल्या महत्त्वाच्या कामासाठी पुन्हा एकदा शुभ दिवस. मंडळी, ही होती या ऑगस्ट महिन्यातील दैनंदिन राशी भविष्याची माहिती 1 ते 31 ऑगस्ट. आता जाणून घेऊया शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात आपल्या राशीच्या मंडळींनी कोणता करायचा आध्यात्मिक उपाय. तर या महिन्यात आपल्याला महाविष्णूंची उपासना वाढवायची आहे. त्यासाठी रोज महाविष्णूंचा मंत्र ओम विष्णवे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप एक माळ अवश्य सुरू ठेवा. बुधवार आणि एकादशी या दिवशी विष्णू सहस्त्रनामावलीचे पठण सुरू ठेवा. मंडळी, ही होती आपल्या वृश्चिक राशीची या ऑगस्ट 2025 महिन्यातली संपूर्ण माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले हे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. श्रावण महिन्याचे काही व्हिडिओ प्रकाशित झाले ते सुद्धा पहा. उपासनेचा झालेला आहे प्रकाशित तो सुद्धा पहा. तसेच मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी हे पुस्तक आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला सगळं व्हॉट्सअप करा. तुम्हाला पुस्तक पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून मागवू शकता. स्त्री पुरुष आबाल वृद्ध कुणीही या ग्रंथाचं वाचन आणि पारायण करू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध शिवपिंड, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र ही सुद्धा आपल्याला मागवायची असतील तर अवश्य आधी व्हॉट्सअप करा, त्याविषयी जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर करा. या चातुर्मासाच्या निमित्ताने उपासनेमध्ये भर टाकायला मदत व्हावी म्हणून आम्ही अजून एक पुस्तक प्रकाशित केलेलं आहे, अष्टोत्तर शतनामावली, 108 नावांचं देवतेंचं नामसंकलन. यामध्ये 27 देवदेवतांचे आणि काही ग्रहांचे सुद्धा 108 नावं संकलित केलेली आहेत. हे पुस्तक सुद्धा आपण भारतात कुठे असाल मागवू शकता 151 रुपये फोन पे करून. तर आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढावी म्हणून हे धूपदीप पात्र, ज्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत, एकामध्ये कापूर सोबत एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करत, घंटानाद करत, शुभ मंत्राचा पाठ करत आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये फिरवणं, त्याच्या अनुषंगाने वास्तूतले दोष तर कमी होतातच, पण वास्तूतली चैतन्य ऊर्जा फार सुंदर प्रभावित होते. हे सुद्धा आपल्याला ऑर्डर करायचं असेल तर माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहेच, किंवा व्हॉट्सअप मेसेज करून जाणून घ्या, माहिती घ्या आणि ऑर्डर करा. म्हणजे असा हा वृश्चिक राशीसाठी असणारा ऑगस्ट महिना सुख, समृद्धी, ऐश्वर, भरभराटीचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना करूया. घेऊया विश्रांती या ठिकाणी. पुढच्या भागामध्ये धनुराशीविषयी जाणून घ्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.